गुहक प्रभूला सोडायला आला होता, वापस आला ना, पुढचं दृश्य पाहिलं गंगेच्या काठाला आणि जाग्यावर थांबला. का अजून नावाडी गुरुजी 3 दिवस झाले, 3 रात्री नावेतच बसून आहे. नाव तशीच दोर झाडाला बांधलेला आहे. घरी गेला नाही, जेवला नाही, झोपला नाही. म्हणून गुहकाने विचारलं, केवट अरे 3 दिन हो गए, घर नहीं गया? रडू लागला. कुछ अनहोनी घटी का रे परिवार में? जी नहीं. रोता क्यों? जिंदगी में कभी भजन नहीं किया सरकार, लेकिन जिस दिन से श्री राम को देखा है उस दिन से संसार देखने की इच्छा नहीं हो रही, पागल बन गया हूं. आप तो भाग्यशाली, आपको भगवान साथ ले गए. और मैं भी कहा भाग्यशाली, मुझे भी तो लौटा दिया ना रे. मालिक की इच्छा में इच्छा मेरा भक्त का धर्म होता है भाई, चल उस पार ले चल. आणि मग नाव निघाली पलीकडच्या काठाला गेल्यानंतर नावाडी उतरला, नावेचा दोर झाडाला बांधला, गुहकजी उतरले, नावाड्यानी आरडाओरडा सुरू केला. गंगा तट के निवासी केवट लोग, मेरे जात भाई, अरे मुझे मदद करो. 50 नावाडी, कौन सी मदद चाहिए? नैया को उठाओ. सावकार नाव उचलली नावाड्यांच्या मदतीनं. गुहक तर नुसते बघू लागले. गंगेच्या काठावर नाव ठेवली, गंगेच्या पाण्यानं स्वतः आंघोळ केली, गंगेच्या पाण्यानं नाव स्वच्छ धुतली. त्या नावाड्यानं रानातली फुलं आणली, फुलं नावेला वाहली, नावेला 5 प्रदक्षिणा घातल्या त्याच्या, नावेला साष्टांग दंडवत घातला. आता त्या गुहकाला राहवलं नाही. केवट धंदा नहीं करने का? जी नहीं. गुजरान कैसी करोगे, बाल बच्चे परिवार है. भीख मांगूंगा सरकार, लेकिन धंदा नहीं करूंगा. क्यों? जिस नैया को भगवान के पाव लगे हैं उस नैया को संसारी लोगों के पाव नहीं. मोबाईल देना, उलटा करो, उलटा ठेवा, माझं बारीक लक्ष आहे तुमचा तुमचाच. हा बस, ते येतच राहतं. ते मला तर माझ्या तुमच्यापेक्षा जास्त येत असेल. उलटा ठेवला म्हणजे कथेत लक्ष लागतं. हा ते तुम्ही बटन दाबता ना, सगळे कळतं मला. इथून गेटपर्यंत दिसतं सगळे. डोळे चांगले आहे अजून. कोण काय करतं, एवढे क्लास रोज घेतो ना मी. तुमच्या 2-3 वेळा बटना पाहिल्या मी, म्हणून म्हटलं उलटा ठेवा. इतका सगळ्या व्याप सोडून जर तुम्ही कथेला आला तर हा आनंद लुटा ना. ते तर रात्रंदिवस आहे. आणि मेल्यावर एवढंच सोबत येणार आहे जे तुम्ही 3 तास ऐकता. मोबाईल तर पहिला नातूच काढून घेईल. आजोबाचा मोबाईल लय भारी होता म्हणा, पहिला काढून. म्हणून विनंती आहे माझी, हे लेकर कोणाचे आले भाऊ? त्याची आई असेल ना रे जबाबदाऱ्या.
ये तिथे रघुअण्णाची नात आहे ती. तिला उचला पलीकडे.
जिस नैया को भगवान के पाव लगे हैं वो मेरी माता है, मेरी देवता है. इस नैया को संसारी लोगों के पाव नहीं लगने देने के. ये नैया नहीं है सरकार, चाचा, ये नैया नहीं है तो भगवत प्राप्ति का साधन है. हे नीट ऐका. ये फूटी टूटी नैया गरीब के पास नहीं होती तो मुझे दुनिया का बाप नहीं मिलता. कोणत्या वेळेला कोणतं साधन प्रभू प्राप्तीसाठी उपयोगी ठरल. अरे महाराष्ट्रभर फिरा, किती विणे लटकले हाके पाटील दुकानात, पण एक तुकोबारायची विना प्रभू प्राप्तीचं साधन झालं. किती चिपळ्या लटकून आहे, नामदेवरायाच्या हातातल्या चिपळ्या भगवत प्राप्तीचं साधन झालं. सुरदासजीची एक तारी प्रभू प्राप्तीचं साधन झालं. मीराबाईच्या पायातलं घुंगरू प्रभू प्राप्तीचं साधन झालं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची खंजिरी, नाही तर वाजवत नाही का लोक खंजिरी? शेवटचं भजन तुकडोजी महाराजांचं पंढरपूरला झालं. कॅन्सर झाला होता. भोग संतालाही भोगावा लागतो गुरुजी, हे कोणाला चुकत नाही. प्रचंड गर्दी झालेली आषाढी एकादशीला दोन माणसांनी धरून आणलं राष्ट्रसंतांना. समाज सगळ्या विचार करते की आता महाराज भजन करू शकत नाही, आपण दर्शन घ्यावं, बस एवढीच इच्छा समाजाची होती. पण खंजिरीवर थाप टाकली, 2 तास भजन केलं राष्ट्रसंतांनी. गोरे सरकारचा जमाना होता, राष्ट्रसंत का म्हणतात त्यांना, गोऱ्याचा जमाना होता. त्यावेळेला त्यांच्या विरोधात खंजिरीवर थाप टाकून आवाज उठवला होता गोऱ्यांनो. पत्थर के हम बाम बनाएंगे, भक्त बनेगी सेना. ऐसा मत समझो हमारा हिंदुस्तान, जितने भक्त है ना वो सेना है, और पत्थर जितने हैं उतने हमारे बाम है. राष्ट्रसंत उगाच का? अरे दारूबंदीवर वा वा रे दारूची नशा आली, अवदशा हुशारी गेली, कंगाल झाला देश गुलामी आली. हे राष्ट्रसंत 2 तास भजन केलं.
शेवटचं भजन सर्वांच्या साक्षीनं सांगितलं, आता भजन तुकडोजीचं नाही. ज्या खंजिरीवर आयुष्यभर थाप टाकली चाचा, त्या खंजिरीवर डोकं ठेवलं. राष्ट्रसंत ढसा ढसा रडले आणि वराडच्या भाषेमध्ये खंजिरीला म्हणाले, मायबाई, तिकडची भाषा खंजिरीला, मायबाई समाजासाठी खूप बदललं तुला, मला क्षमा कर. मी का सांगतोय, राष्ट्रसंताची खंजिरी प्रभू प्राप्तीचं साधन झालं. मीराबाईचं घुंगरू भगवत प्राप्तीचं साधन झालं. सुरदासजीची एक तारी प्रभू प्राप्तीचं साधन. नामदेवरायच्या चिपळ्या प्रभू प्राप्तीचं साधन. तुकोबारायची वीणा प्रभू प्राप्तीचं साधन. नावाड्याची नाव. ये फूटी टूटी नैया मेरे पास नहीं होती सरकार तो भगवान नहीं मिलता. ये नैया नहीं है, मेरे भगवत प्राप्ती का साधन है. त्याच्या भक्तीला नमस्कार केला गुहकजींनी, निघाले. आता वेळ अतिशय कमी आहे गुरुजी. पा एक तास संपला. कधी संपला तुम्ही घड्याळ पा. 2 तासात पोहोचायचं आहे सीताहरण. तो गुहक निघाला. गुहक म्हणजे शृंगवेरपूरचा राजा. चाचा गुहक जेव्हा आला ना शृंगवेरपूरला, 6वा दिवस आहे आज गुरुजी. ते पुढचं दृश्य पाहिलं गुहकानं आणि गुहक जाग्यावर लटलट लटलट कापू लागला. काय दिसलं? सुमंत प्रधानाचा रथ अजून याच्याच गावात उभा आहे. 6 दिवस 6 रात्री झाल्या. घोडे तसेच जुंपलेले आहे. नाही तृण चरई न पिवई जल. चारा खाल्ला नाही घोड्याने, पाणी प्याले नाही. सुमंत जमिनीवर बसलेल्या रथात चाकाला डोकं टेकलेलं आहे, डोळे मिटलेले आहे. गुहकाने खांद्याला हात लावून हलवायला सुरुवात केली. सुमनजी, सुमंत बाबा, सुमंतजी. सुमंताने डोळे उघडले आणि पाहिलं तर पुढे गुहक. भक्त भगवंताच्या चरणाला मिठी मारली, कडकडून मिठी मारली. जेव्हा लाजला गुहक पलीकडे मिठी सोडून बाजूला जाऊन दंडवत घालून म्हणाला, ये क्या करते बाबा? 80-80 हजार साल लोहे का आटा खाकर ध्यान करने वालों के ध्यान में नहीं आने वाले भगवान बचपन में तुम्हारी गोद में खेलते, इतने अधिकारी अयोध्या के प्रधान मेरे बिल्ल के पैर पकड़ कर शर्मिंदा क्यों कर रहे? 6 दिन हुए बाबा गए क्यों नहीं? ते झोपतंय बरं का, ते चंदन लावून असलं ते झोपतं ते. एक डुलकी झाली, अष्टगंध खरं बोलला ना, झाली डुलकी, बस. झटका मारलाच त्यांनी. अरे दिवसा जर असं होत असेल तर रात्री कसं करत असाल तुम्ही? नाही हो म्हणा, नाही म्हणा, ते पहा कबूल केलं ना, धन्यवाद. कबूल केल्याबद्दल धन्यवाद. दिवसा 2 वाजता, अरे तर हात चावडीवर दरोडा झाला.
बापरे, कठीण आहे भाऊ. अजून 2 दिवस आहे. पाहू काय होत. हाके पाटील, त्यांचा दोष नाही, ते लगेच लगेच जेवण झालं की यावं लागतं, लगेच यावं लागतं. आता झोपू नका, नाही तर पुन्हा 7-12 ओपन होईल आपला. झोपू नका बाबा. अरे पुन्हा कधी योग येतो नाही येत. 25 वर्षापूर्वी एकदा आल तुम्ही तुमच्या गावात, 25 वर्ष झाले त्याला हनुमान मंदिराचं पूजन. नंतर हा कथेचा योग आला, नाही तर सहसा नंबर लागत नाही, पण जमून गेलो तुमचा. दुसरं एक कारण, इथून मागे 2 वर्षाचा काळ कसा पाहिला आम्ही. आता झोपू नका. 2 वर्षाचा काळ कसा झाला कोरोनाचा. मुलगा मेला, बाप प्रेत यात्रेला नाही. आणि गुरुजी, बाप मेला तर मुलगा नाही, बायको मेली नवरा नाही. काय काय घराला कुलप लागले कायमचे. 100 एकर जमीन आहे, एक वाडा आम्ही असा पाहिला, 3 भाऊ 3 सुना, मायबाप, फक्त धाकट्या सुनेला 6 महिन्याचं मुलगा. माय मेली, बाप मेला, 3 भाऊ मेले. आता 6 महिन्याचं लेकरून 3 सुना कुंकू पुसून आहे वाड्यात. कोरोनाने काय केलं हे सांगतो मी तुम्हाला. मग त्याच्यानंतर पुन्हा आपल्या भेटी संत बाळू मामाने होऊ दिल्या. ही केवढी कृपा आहे देवाची. म्हणून तुका म्हणे घडी घडीने साधावा, आनंद लुटायचा आपला. तू अकेला नहीं, तुम्हारे पूरे बस्ती वाले शाम सुबह दोपहर मुझे ये सवाल पूछ रहे कि आप अयोध्या क्यों नहीं गए, अयोध्या क्यों नहीं गए. आज मेरा सवाल है गुहक, आप लोगों ने अयोध्या देखी क्या रे? नहीं बाबा. माझा जन्म अयोध्येत झाला गुहका. काय आनंद होता. अयोध्या सजवलेली होती 6 दिवसापूर्वी, नाचत होती. हमारे राजा रामचंद्र हो गए, उसकी प्रजा. खाली रथ ले जाने का दिल नहीं गुहक. दशरथ जी को मूर्छा आई है, भरत रिपुसूदन अयोध्या में नहीं है, कैकेयी को सवाल पूछने का अधिकार नहीं है.